आयला एकीड मग कुठे गेले काय ना, झक मारते नुसतं इकडे तिकडे हिंडत आहे गावात, बोंबलं धडका मग करणं धंदा करीना, काय डोकं चाला ना, काय समजानाच नेमकी त्याच्या आईला नुसतं खाऊन पोसलं आणि गंमत झाली त्याची. अय
शिवाय देणे दुसरं काही येतच नाही ना तुम्हाला. बसा आता, शिवाय देत बसा आरशे समोर स्वतःला. मी चाललो घर सोडून.
अरे अक्षय,
काय
अरे असं काय करतोय तू बाळा?
मग काय करू मग?
अहो सांगा की त्याला काहीतरी.
जाऊ दे न जळू दे, काय त्याचं काय इथं काय पुतळा बांधायचा काय?
हा हेच पाहिजे तुम्हाला, मी घरात ना जायलाच पाहिजे ना, हेच पाहिजे तुम्हाला.
जा ना मग, तुला कोणी कोणच्या भाड खाऊन थांबवलं तुला इथं? काम नाही करायचं घरात?
अहो असं कसं बोलताय तुम्ही?
काय काम केलं त्याने घरात?
मग काय बसू काय कोणते दोन्ही भांडे करत घरातले तुमच्या?
घरात जुने भांडे करायला बघत आहे. तुला घरात शेतीत काम नाही काय थोडंफार?
मग करत नाही का थोडंफार तरी तुमची?
काय केलं तू आतापर्यंत? कोणचं खोरं बारा मोडलं का आतापर्यंत जाऊन?
सकाळी उठले की बडबड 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 कलकल कलकली तो वैताग आलाय मला.
नुसतं खाऊन पोचलाय, भाड खाऊ, 3 टाइम खातो माझ्या जीवावर, एवढा मोठा लाट्या झाला तुला कामाचा नाही तपास अजून.
अ तुमच्या जीवावर नाही काही, पूर्वजांनी कमवलेले ते तुम्हाला आलंय आणि ते मी खातोय.
मग कोणाच्या जीवावर खातो?
अरे अक्षय असं काय बोलतो तू, तोंडाला येईन ते. अरे ते बाप आहे तुझे. हा अरे बापा संग कसं बोलायचं हे सुद्धा तुला कळना होय आता.
त्या लाज नाही राहिली त्याला.
तुम्हाला आहे का लाज?
अरे
काय लाज? नीट नीट राहा जराशी.
बरं जाऊ द्या, सुखात राहा दोघं, काळजी घ्या.
हा जा जळतो कर तिकडे जाळ, कुठं जाय तिकडे जा, गेला तर गेला.
बघ मी काय म्हणलं होतं, मी या घरात नकोच आहे तुम्हाला.
अरे बाळा नको ना रे असं करू रे बाळा.
झाला मेलो ड्रामा सुरू झाला त्या मराठी सिरियल सारखा.
अरे असं काय म्हणतो? अरे अरे दिवस
अहो तुमच्या असल्या वागण्यामुळे लग्न व्हायना माझं.
कशाला एवढे तुला चप्पल टाकूया का? जाऊन दे ना, गेला तर एवढं काय लोड घेते, मरण काय जाऊन कुठं, आणि मिळाला तर मिळाला, काय त्याचं काय बेणं नाही धरायचं इथं धरून.
हा मेलो मेलो, परत प्रयत्न करा.
अहो किती कास्ता खाल्ल्यात तुम्ही त्याच्यावर.
काय काय असता खायला त्यासाठी मपल्या घातली मी, काय घालायची जाळ होती त्याच तिकडे. जा निघ, तुला कुठं जायचं बघू, कोण पोट भरून खातो आणि तुला कोण खायला घाल गिळते ना.
अहो कुठं खाईल मी, भीक मागल
10 चपात्या खातो भाड्या, 10, तुला 10 चपात्या घालणार नाही कोणी. 7-7 भाकरी बसितो, 1-1 लिटर दूध पितो.
भंडाऱ्यात दोन जेवण कुठतरी,
कुठं भांडऱ्यात जेवतो दररोज भांडर तो सारख्या ठरण्याला भांडऱ्यात सगळं कोणी जेवण द्यायचं नाही भाड्या.
हे आपलं कुठतरी कुठतरी आपलं काहीतरी काहीतरी.
हा काय लोकांची उष्ट खा, हॉटेलमधून फेकून दिलं त्याच्यावर जग रोडच्या कडाला फेकून देत.
गोष्ट कशाला खायचंय?
मग
देवाच्या मंदिरात कुठं ना कुठं कुठं ना कुठं प्रसाद मिळतो गरीबाला.
नाही तर रोडवर जातात लोक डबा घेऊन, तिथेच जा, जा तोंड मारायला.
तुम्हाला आहे ना आवाज चढवण्याशिवाय दुसरं काहीच येत नाही.
अक्षय तुझे वडील आहेत ते, तुला लाज वाटत नाही का एवढ्या जोरात त्यांच्याशी बोलतो तू?
मी काय बोललोय त्यांना? त्यांचीच कलकल चालू होती सकाळी उठलं की.
काय बोलला म्हणजे?
अरे कुठून बे मग मग तोंड धड नाही भाड कोणच्या मोरथा चाल मला कोणचं हे केलं तर कोणच्या देवाला नवस केला तर काय माहिती.
तुम्हालाच माहिती, मला काय माहिती.
हा मी आता आमच्या आता मग तोंड तू डोकं अजिबात खाऊ नको, इतका मार खाशील आता घेण्या देण्याचा.
कशाची गुरमी रे तुला? हा कशाचा एवढा माज आहे तुला?
अगं गुरमी नाही, माज नाही काही आपल्याला.
हा मग
आणि तू बॅग भरून चाललाय ना, थांबला काय बसला काय इथं?
रस्त्याने दिसेल ना कोणतरी जाता जाता सोडेल म्हणून म्हणलं थांबू बघू.
हा भिकाऱ्याने हातच वर कर भाड्या तू, एवढं चाललं तुला आयुष्यभर. काम कष्ट केले असते ना, उपाशी मारायची वेळ नाही यायची तुझ्यावर. तुला लग्नाला पोरगी सगळं कोण देणार नाही तुझ्या अशा वागणीने, माहिती?
बरं ते जाऊ द्या. जाण्यापुरते शेवटचे 3000 द्या.
चप्पल टाकू तुला. कोणचे 3000 पाहिजे? कुठं चालला दिवा मारायला तू?
द्या ना जायला. पैसे नाही तर कुठे जाऊ थोडे द्या.
नाही जात तर इथंच मरणार, जळ तिथं बस गपचूप जाऊन गोट्यात जा. ते गायांची शेण काढ जरा शिक जा.
तसले काम करू का आता?
मग कसले करतो?
अहो मला शिकायचंय, मोठं व्हायचंय, जॉब करायचा आहे. कवर येतं मी शेणात लोळत बसू, शेणात आणि चिखलात.
अरे हे अरे अक्षय, तू काय बोलतोस आणि काय वागतोस हे कळतंय का तुला?
ये हे काय हांजे डोक्याला वैतागवाडी करतोय बरं.
मला मत कळतंय, पण तुम्हाला कळतंय का बघा.
ओ नाना, अहो, काय चाललंय गोंधळ?
हा काय यांचं रोजचं उठलं की तेच राव. काय संजू काका काय सांगू तुम्हाला, हे माहित नाही तो.
सगळ्या गावात सांग ना, दौंडी देऊन जातो का? दौंडी द्यायला जातो का? नाही दौंडी द्यायला जा गावात तू.
आले ते.
काल त्या तिट्याजवळ काय मानलं तू?
काय म्हणलो?
काय मानलं तू तिट्याजवळ? मा बाप मला रुपया देत नाही, मा बाप काय देत नाही, भाड्या तू खा जगवतो कोणा जीवावर?
मी म्हणलो का असं?
अरे यांनी काय केलंय माहिती का संजू? रोज याची किटकिट ठेव का, आता बॅग भरून निघाला बरं का. आणि हे हे गोबडवानाच आहे ना, शाळेत नाही चालला, हे बॅग भरून चालला, ही लगेच पगुळ पाना, लगेच मोठ्या मोठ्या रडाय सुरुवात.
शाळेत चालला काय?
आमच्या घरात आहे ना एखादी पोरगी गेली पडून ही गाणी निघत.
अगोदरच वळण नाही लावलं त्याला, नीटनाटक कामात आणि त्याला तिकडे धड शाळा नाही, रानात शेतातली कामं नाही.
अरे शिक्षण कमी केलंय का त्याचं?
बघा की.
तो शिक्षण कमी झालंय का?
तर झाली आता 12वी झाली.
12वी झाली. अरे तू किती शिकला तुला तरी कळत आहे का?
ते असंच बावळटपणात झालं सगळं.
अरे मी खोट्या नाट्याच मला पेपर आणून दिले सगळे.
असं ना?
आतापर्यंत पास झाला का नाही मला याचाही भरोसा नाही आतापर्यंत.
नाही पास झालतो मी.
6 महिने पुण्याला राहायला मागल्या वेळेस तुम्हाला सांगतो 3.5 लाख रुपये बोलले त्या भाडखावला, यांनी सगळे पैसे पूर्ण उधळले.
बापरे, इथं एखादा धंदा पाणी चालू करून दिला असतं ते परवडलं असतं ना तेवढ्यात.
कशाला इथं धंदा पाणी चालतो काय असल्या खेड्यात, छोट्या खेड्यात धंदा पाणी काय चालतोय?
अरे अरे टोन घ्या मग ते पैशाचं केलं काय एवढे
तुमचा धंदा पाणी चालतोय का? बेडीचा व्यवसाय, 4 बेड्या जातात तुमच्या. लागतात फीसला, डब्याला, रिक्षेला, सिटी बसला लागतात. पुण्यात पैसे थोडे लागतात.
एवढे लाखाव
मग
अरे बापाच्या मेहनतीची जरा सुद्धा किंमत नाही का रे तुला?
अहो ते नको ते.
तू तू आहे ना दरे मोबाईल हातात,
आ?
अहो त्याच्यात
तुला मोबाईल सगळं नाही भाडं, तुला जायचं निघितून एका मिनिटात जा.
त्यात अकाउंट आहे माझं मित्र.
ते अकाउंट जळाला आणि तू बी जळाला, तुला काहीच भेटणार नाही इथून. तू
कष्ट करून जगायचे आहे का धमक आहे? करू शकतो का, जगू शकतो का बाहेर गेलं?
मी माझं मी बघन काही बी करन.
तुम्हाला सांग तो काय म्हणतो माहितीये का, जिथं पंक्ती असणार मी तिथं जेवण.
टोन 8 दिवसात माघारी येईन, काय करायचं? हा
हा त्याला काय. अहो भगवंताच्या चरणात त्यांचा प्रसाद खावा काहीतरी. प्रसाद हा माझा द्यावा.
याला राव, याला कोणी अक्कल दिली नाही, याला अक्कल कोणी दिली एवढी मला ही सांग फक्त.
हाणू नका, हाणू नका, हाणू नका.
येत ना याला, अरे ह्यो काय बोलतो, अरे ह्यो बोल, याचे बोलणे ऐकलेत का तू?
अरे एवढा कसा निर्लज्ज तू? कष्ट करून जगायचं शिक ना, कष्ट करून जगायचं नाही.
अरे नाही नाही ह्यो बोलतोय काय माहिती की याचं बोलणं जर ऐकलं तर राजा रातडाच्यावर बोलणं याच.
राजाचे मी.
अरे नालायका, 9 महिने तुला माझ्या पोटात वागवलं आणि हे पांग फेडायला लागलायस का तू?
हा काय काय सांगू ग तुला, असा हिटलर घरात असल्यावर काय करणार दुसरं?
हिटलर हिटलर
हारू नका, हारू नका, हारू नका. अरे काय तुझ्या डोक्यात काय सांग?
हा हिटलर म्हणतो ना तुम्हाला, याला घराच्या बाहेर काढ पहिलं.
काय डोक्यात आहे तुझ्या? हारू नका. हम्म?
मी तुम्हाला हिटलर नाही म्हणलं.
आणि तू आहे ना थोबाड बंद करेन जाऊ का टप्पू तो काम करीन आता. हो घरात.
जा कुठेतरी काम धंदा कर जा.
मोबाईल.
नाही बाहेर पडल्याशिवाय बी अक्कल येत नाही.
मोबाईल नाही काहीच नाही काहीच नाही, नीट निघ चल.
अहो मी काय तुम्हाला हिटलर नाही म्हणलं, हिटलरा सारखं.
ती बॅग, तू बॅग घेऊन इथून निघ, घ्या तुला मी गुड, आणि परत घरात यायचं नाही सांगितलं म्हणजे कधीच नाही यायचं.
मग थांबा थांबा एक मिनिट, 3000 दे ना.
मेला तू. हा बोल. 3000 नाही तुला 3 रुपये सगळं नाही.
500.
काय करावं बाबा राहिलं.
पाच निघ इथून निघ.
संजू काका तुमच्याकडे आहेत का 100?
या कानपडा टोल टाक त्याच्या.
अरे काय तुझा काय निघालेला का काय तुझी पद्धत?
तुला 100 नाही 50 नाही रुपया नाही, इथून निघायचं. चल जा जा घराच्या बाहेर चल. हो चालता. असली घाण नसलेली बरी ना, काल पेटायची घर पोर.
एवढे पैसे दिले तर त्याला काय होते का सिरियस होते का आपल्यावर? काय प्रसंग आहे, आपण काय केलं पाहिजे?
ज्यांना पोर नाही तर आपण ते समाधानी आहेत ना, कशाला नालायक खोड मोकार घेण्या देण्याची.
मंदिरात जेवण म्हणजे काय आता भीक मागून म्हणजे पोरांनी बाहेर पडल्यावर काहीतरी प्रगतीचं डोक्यात असावं ना.
यांना काय आजी प्रगती आहे, फक्त खाऊन पिऊन 2 टाइम सोकले ते.
काय ते काम नाही काय नाही, खायचं बोंबलत फिरायचं, परत यायचं, परत खायचं. हाच प्रकार.
काय आला परत? तुला सांगितलं ना घरी यायचं नाही म्हणून.
जेवलो नाही ना सकाळपासून, म्हणलं जेवण करून जाऊ.
या कोणच्या धोरणार आहे मा यार संजय, मा डोकं आवड झाले राव. इतका नालायक किडा कुठून फायदा झाला राव.
आई
तर तू बॅग घेऊन तुला जायचंय का नाही जायचं हे सांग पहिलं. का नाटकं चालले तुझे यांच्याकडून पैसे काढायसाठी?
नाटक नाटक नाही काही, जाईल उद्या, उद्या जाईल.
उद्या तू थांबूच नको नाही तर तू निघ ना, डोकं दुखत आहे.
आज जरा डोकं दुखतंय आज.
परत आला तुला सांगतो याला इथून पाठव पाहिला.
आई मी तुम्हाला तुला सोडून नाही जायचं काय.
तू नक्की कशासाठी आला ते सांग.
त्याला मोबाईल देऊ नको, मोबाईल देऊ नको तुला मी सांगतो. इतका नालायक घेतो, गोड बोलून सगळे कार्यक्रम करून राहिलाय. त्याला अजिबात मोबाईल नाही, काय नाही, काय नाही, काहीच नाही. गेला तसंच मारितो आता जीव उपाशी. काढ काढते
अरे दोन घ्या काम धंदा तर कर ना मग.
अहो ती अंगठी, अहो ती घड्याळ,
काढते अंगठा, गाड्या बी काढ भाडे. नाही तुला काहीच नाही, तू इकून खाशील इकून.
मग काय करायचं तुझे?
इतका नालायक वृत्तीचा आहे तू. काढ सगळं ते आत त्याचं जळालं आणि तू बी जळालं.
अहो आत्याने दिलेली घड्याळ,
काढते गाड्या बी काढ, ते चपला बी काढ.
अहो ते राहू दे ना. अहो बुट तर राहू द्या.
नाही बुटा बी नाही, तू तू बिगर बुटाचा आजपासून येतो. काढ ते चपला.
बघ संपत मामाने दिलेले बूट काढून गेले ते.
धर धर बॅग धर, काढ बुट, चल बुट काढ, काढ बुट काढ, काहीच नाही ठेवायचे.
बॅग मावशी ना फाडताल. थांबा थांबा,
काढ, जाऊ दे सगळं घरात. धरी याची अंगठी धरणी, याला हिंडू दे बोंबलत.
काय येडा माणूस आहे लगाव काय
कपडे.
कपडे जळू दे, काही नाही.
कपडे आता.
कपडे काढायचे त्याचे भाड्याचे आता उघडायला.
अ आता बघा मग आता काय चुकीचं बोललो?
चल निघ, निघ तू घरातून निघ माया, चल जा तू.
अहो ऐक,
मानलं तुला कळत काही? जा निघ, परत येऊ नको घरी. आणि जा तू घरात, चल. होय घरात, होय घरात. नाही बुटाडा टाकीन एखादा साईड नाही म्हणजे. हो घरात.
ना ना पोरग बी बाकी हिराच आहे गाड्या.
हिरा नाही भाऊ, तो अशा गप्पा मार तुला सांगतो आमदार खासदाराच्या वारल्या तर माय डोका अरे मला असं एक एक दिवस म्हटलं मलाच मी हसतो.
काय
कुठून येडी पैदाच झाला मला आली कोणाला माहित त्याच्या आईला वाला.
कमवायची बिलकुल अक्कल नाही, पण हे बाकीच बघा ना.
अरे कमावची नाही तू कसं बसतो माहिती तुला.
रोज खासदार आमदारच्या ह्याला बसल्यासारखं.
बोला काय म्हणणे? मला तर म्हणतो हिटलर बोला. अरे इतका नालायक पोरग माया जन्माला आलाय माया पोटाला त्याच्या आईला. चल येऊ चहा पिऊन चल.
पहिलं म्हणलं तोंड हात पाय तोंड धुवा, बायानी तर पाणी नाही भरलं बुवा याच्यात. यायला ही बाई ना बायकोच लय आळशी रे, तिला काय काम सांगावं का नाही, पाणी भरीत नाही म्हणल्या दुसरं काय करायचे. का का रे?
काय चिटे काका, कसे आहात तुम्ही?
अरे मी बरा आहे, तू कस काय? अरे बिगर चपलाचा?
ते आपलं हे ना, आपलं हे आपलं उपास आहे ना, चप्पल नाही घालायचे 8 दिवस.
तू कवा उपास धरायला लागलाय?
ते सांगितलं होतं ते माळ्यावरचे घर तिथं होत्या ना.
हा.
मी म्हणतो कसे आहेत तुम्ही?
अरे मी चांगला आहे.
लय दिवसांनी भेट झाली राव आपली.
लय गोडी गोडीत बोलायला लागला, काय भानगडी, काहीतरी गडबड आहे काय
नाही गडबड नाही, काय आलं तर असंच भेटायला तुम्हाला.
येते अजून चिकटतो का मला?
नाही आपलं
म्हणजे मला वाटतं काहीतरी कुठं ना करून आल्यावर दिसतोय तू, तसा नाही येणार माझ्याकडे.
अहो नाही हो काका, काही बोलायला लागले राव.
अरे मला सगळं माहिती, तू काय क्वालिटीचा माणूस आहे, तू तसा माझ्याजवळ येतच नाही.
ऐका ना,
हा बोल ना.
पुण्याला किंवा मुंबईला जायचंय मला.
पुण्याला आणि मुंबईला आणि बिगर चपलाचा निघाला काय?
नाही आता उपास आहे ना, काय करता, तिकडे जॉब शोधायचा आहे.
बर हा, मग जायचं ना.
3000 द्या ना.
अरे 3000 लाजबीज वाटते तुला का? टोणग्यासारखा गडीन मला पैसे मागवतो तू.
आता नाही सध्या, आता ते काल तिकडे पाकिट मारलं माझं. तुम्हाला नाही म्हणलं त्या माळावरच्या बाबाकडे गेलो तुम्ही त्या डोंगरावरती, तिथं पाकिट मारलं गेलं माझं.
हा, अरे तुझ्या खिशातच काय नसेल, पाकिटावाला सुद्धा तुला वैतगन. अरे काय त्यो बाप आणि काय तू त्याच्या पोटाला आलाय का लाटमाळ्या असला.
आता झाली चूक त्यांची.
अरे त्या बापान शब्द टाकला तर लाखो पैसे देते आणि तुला 3 रुपये कोणी द्यायना म्हणजे.
त्यांचा नाही विश्वास माझ्यावर, तुम्हाला माहिती नाही त्यांचा स्वभाव कसा आहे.
अरे विश्वास नाही म्हणजे काय एक नंबर माणूस आहे त्यो, गावात मानतात त्या माणसाला, आणि तू काय असं वागतोस?
बरं ते जाऊ द्या ना, द्या ना 3000. तुम्हाला मी तुम्हाला 5000 पाठवले, 5000 व्याजात सकट.
तुला सकाळ धरून कोणीच नाही भेटलं. अरे तू द्यायचं मला माहिती आहे ना.
काय देल ना, देल ना राव, देल ना, द्या ना राव.
अरे गेल्या वर्षी 3 अंडी नेली तर त्याचे पैसे अजून नाही दिले, तू जर निघाला मला 5000 रुपये पाठवाय. ती बायको अजून बोंबलं, ती म्हणली त्या अक्षाला 3 अंडी काय दिली होती.
5000 तेच देतो, पाठवतो, द्या ना तीन
अरे गपला का तू, तू निघ, तू का आता जा.
तेवढे तीन
अरे निघ, निघायचं बघा, चालला इकडे 3000 रुपयाची बात करायला.
अडीच काही
अरे काम कर जरा, त्या बापाकडे बघ. नाही कसलं लाटमाळ झाला म्हणलंय ते बापा.
ढंपुट ढंपुट. ह्याच्यात काही आहे का? ह्याच्यात काही आहे का? चायला याचे 3 रुपये पण नाही येणार. याचे किती येतील? ह्याच्यात काही आहे का? कशात काही आहे का? आहे का? आहे का? आहे ना, नुसतं पाणी कधीच आहे काय माहिती, आळे भरून ठेवलेत. याचं काही नाही येणार, कुसळ नाही यायचं याचं.
अरे वा, सापडलं मला.
हे माझ्या पोराची सायकल घेऊन कुठे चाललाय?
अहो नेत नव्हतो, रस्त्यात रस्त्यात होती ना, म्हणलं बाजूला लावावी.
मग काय? असं काय हे करतोय?
काय नाही, तुम्ही काय म्हणता वहिनी, कशात तुम्ही?
हा मी निवांत आहे. हे भंगारवाल्याने काय भंगार गोळा करायला लागलंय?
नाही नाही, म्हणलं रस्त्यात होती सायकल, बाजूला करू, गाडी विडे येत तिकडून येत असेल एखादी.
हा
काय रे, काय करतोय आपल्या घरी?
काय करतोय? सायकल नेत होता आपल्या पोराचा.
काय अरे डोक्यावर पडून झाला का
अहो कुठे
त्याला भंगार पण
काय?
काका?
कमी पडत नाही. ह्याचा बाप एवढा मोठा सावकार आणि इथं दुसऱ्याचा भंगार गोळा करायला लागला.
अहो
ही
सायकल ती मुलगी
मी आता बापाने घराच्या बाहेर काढलं, पाणी प्यायला आलतो, म्हणलं वहिनी पाणी बिनी देतील, एखादा ग्लास चहा वगैरे घेऊ. रस्त्यात सायकल दिसली, ती बाजूला करत होतो.
काही कायची होती नेऊन
भंगारवाल्याला काय मी स्वतः ऐकलं, म्हणलं 20 रुपये तर येतील, एवढा भिकारी झालाय हा.
काय इज्जत घालून राहिला तू बापाशी? हम्म? जरा कुठंच निघाला होता ना पुण्याला मुंबईला कामाला जायचं म्हणलं, तिकडं आता मोठा साहेब होतो ना अमुक होतो तमुक होतो, इथं इथं चालू केलं का?
पैसेच पैसेच नाही ना. 3000 आहेत का वहिनी तुमच्याकडे?
30 रुपये मागितल्यासारखं करतो 3000.
3000. आणि तुझ्या बापानं काय आम्हाला दिलंय का? तो आम्हाला ठेवाय दिलाय. चांगला बोलतोय उपकार म्हणे. हा 3
तुम्हाला माहित नाही का कसला आहे आमचा रावण?
हा
नाही तर काय,
तुझा बाप लाख आहे.
पाहिला बिभीषण पण इथंच आहे. हा
हम्म?
बरं ते द्या ना, ऐका ना संजू काका, 3000 द्या ना.
निघा कडे कडे
हा अंगठे बिंगठे नाहीत का घालत?
ती बी वडायची डोक्यात काय
काय आता ते काय चोराचा धंदा शिकतो का काय बाबा? रे बाबा कसला फायदा केलाय त्या हारीच पोरग म्हणायला लागलं चोरटे गावात.
हो काय करा, पण आमच्या पप्पाला असं भारी म्हणू नका. तर
मग दोन शेट म्हणायचं का?
मग काय म्हणू?
ती असला हेरा त्याच्या पोटी जन्माला आलाय.
शेटच आहेत ते.
हम्म?
शेटच्या पोटी हिरा नाही तर काय दगड झालं.
ए बरं ऐक, ओ ग बसा. तुझ्या बापाला काय म्हणायचं नाही आम्हाला, तू निघित ना आता, जा बाबा निघ.
मग जाऊ द्या 3000.
आ
तर कुठून द्यायचे मग? तुझं काय घेतो परत दिले?
पाणी तर द्या ना प्यायला.
पाणी नाही, अन्न नाही, काय नाही इथं नाही. तू कोंबड्या पण चोरायला कमी करायचा नाही.
हापशाव
निघ निघित ना.
हापशाव हापशाव
3 नाही ना, मग 2 तास 2000 द्या,
अरे दोन
काय म्हणलं
तुम्हाला व्याजाने परत देतो मी.
किती बिन लाज रे.
हे बिनलाजवणीच करते. काय नाही आमच्याकडे पैसे बिशे नाहीत, निघ तू.
1000
अरे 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 अरे, काय चाललंय काय तुझं?
बर
अरे 1000 ना तुला पैसेच नाहीत आमच्या.
500 द्या.
ए
चिल्लर चाललर काय हो का माझ्याकडे एवढी आहे माझ्याकडे.
नालायक,
अहो
चिल्लर वर आला रे, एवढी परिस्थिती बेकार याच्या
अहो काय सांगा, पोराची सायकल उचलून न्यायला लागलं आणि त्या बापाला कळ नाही बे. एवढं मोठे सावकार की असून पोरग लोकांच्या चोऱ्या माऱ्या करते.
पोर
थोडी तर बापाला वाटली पाहिजे ना, आणि ती आई म्हणणारीला तर जरा जरा अक्कल पाहिजे का नाही?
ते जाऊ द्या, मी काय म्हणतोय, 20 रुपये असले तर ते तरी त्या पाण्याची बाटली घेतो. आता तुम्ही पाणी पण नाही पाजलं.
मग काय मी काय करू बाबा? 20 रुपये नाही, नाही 1 रुपये नाही, तो चालता हो बाबा. तुला आता मग सटकेल बघ.
थांबा, जातो जातो वहिनी.
काय चल.
काय रे तुझं लावलाय बारक्या पळा, चल.
वहिनी लय चोरडतो. अयो अयो, नको नको.
काय तुम्ही पुळ पुळ करत बसलाय तसल्याच्या माग, चला घरात.
आईला घड्याळ बी काढली. बाप बाप ना रहा, आई आई ना रही, वहिनीने लाकूड काढ्या, संजू काका म्हणे भाड्या भाड्या भाड्या.
माझी इच्छा ही पूर्ण करावंच लागणार या देवा.
आईला खोलीचं भाडं वसूललं तरी तिथून सुटतंय. अगं साडू कुठं चालली?
कोण साळू?
दर्शन घेतलं का देवाचं?
हा घेतलं की आताच.
दर्शन
आणि तुला काय करायचंय?
देवाकडे कोणाला मलाच मागितलं असेल ना तू?
तुला कापायचंय वळून.
अगं असं काय बोलते साडू?
<laughs> पागल आहे काय? स्वतःचे पाय चपला नाही भाड्या आणि मला प्रपोज करतोय.
अगं उपास आहे माझा, देवाचा उपास करावा लागतो.
हा जेव्हा बघू तेव्हा नुसतं माझ्या मागच पडलेला असतो बाबा तू.
मग कोणाच्या बकरीच्या मागे पळू का? तुझ्या मागं नाही तर? तू आवडतीस मला, तुला माहिती ना.
ए लांबून बोलायचं काय? तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर येऊन बोलायची?
ऐक ना, मला लग्न करायचंय तुझ्याशी. मी तुझ्यासाठी आता पुण्याला चाललोय.
अगो
पुण्याला एवढा पैसा कमवणार आहे, एवढं मोठं घर घेणार आहे, त्याच्यानंतर एवढी मोठी गाडी घेणार आहे. आणि मग त्या
अगो बाई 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 बाई,
गाडीत बसून मी तुझ्या घरी येणार आहे आणि तुला लग्न करून तिथून घेऊन जाणार आहे.
<laughs> या सगळ्याच्या अगोदर ना स्वतःचे पाय उभा राहा आणि पायामध्ये चप्पल घाल पहिले. हा आई बापाच्या जीवावर जगणारा पोरगा तू आणि काय सांभाळणार रे मला? आणि एवढा मोठा पैसा म्हणे.
अगं
हा साधा 1 रुपया कोण देत नसन तुला आणि एवढा मोठा पैसा.
अगं अगं चाललोय जॉब शोधायलाच आत्ताच.
हा मग जॉब शोध आणि मग प्रपोज कर काय. हा आणि तसही तुझ्याबद्दल लय ऐकलंय मी, लय ऐकलंय मी.
तुझं प्रेमच नाही माझ्यावर. काय ऐकलंय? चांगलं चांगलंच ऐकलं असेल, आहे की नाही?
चांगलं माय फुट
कुठ बरं मी काय म्हणतो, तुझ्याकडे 10 रुपये आहेत का ग?
झालं माझं कर्म बाई. एवढा भिकार चोट झाला की काय? हा प्रपोज करतोय एका बाजूला, एका बाजूला 10 रुपये मागतोय, लाच घेतो काय माझ्याकडून?
अगं तुला माहिती ना आमच्या पप्पाचं सटकलंय, ते म्हणले हो घराच्या बाहेर. माई म्हणली काही दिवस थांब बाबा घराच्या बाहेर, त्यांचं डोकं सटकलेलं आहे, ते येरवड्यात होते ना काही दिवस. पाणी प्यायचंय माझ्याकडे आहेत, तू 10 दे फक्त, बाटली घ्यायची.
काही चुकलं, काही चुकलं नाही तुझ्या बापाचं. आ काही चटकलं बिटकलं नाही. हा जे काय आहे ते सगळं जागेवरच आहे. तुझंच चटकलंय ते जोड पहिले. हा आणि हे 10 रुपये ना, इथं इथं मंदिर आहे, ओ इथं ना काहीतरी असं अवतार कर आणि बस, देतीन तुला 5-10 रुपये. मग आण त्याचं पाणी. आलाय थोबाड घेऊन मला प्रपोज करायला. चल नेक. नाही नाही हो म्हणत मी तुला.
ए काय म्हणलं तुला ह्यो?
अगं
अहो नाना बरं झालं तुम्ही आला, प्रपोज करतोय मला.
ना ना, हे मला काय म्हणली माहिती का?
हा
संजूच्या घरी गेलता ना
संजू कोण? संजू संजू जू संजू, हा अंजू.
तू जा, तू जा, तू जा आता तू ना तू चल माझ्या संग घरी.
गेलतो जुना, गेलतो. ना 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 नको, ते घर भाडं घ्यायचं.
तुला घरात घालून बांधल्याशिवाय
ना ना अहो, ना ना ऐका ना, अहो अहो, ना ना ऐका ना राव.
अयो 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 अयो, चप्पल तरी भेटली एक, दुसरी पण द्या नाना, चप्पल द्या की राव दुसरी. हो घालणार ना घरी पोटभर ना? चप्पल द्या ना दुसरी. ओ नाना, नाना दम लागलाय, पाणी तरी पाजा राव.
भाड खाऊ सगळी चव घातली गावात तर माई. तू पाहिलं घरी चल, चल घरी.
अहो जाऊ द्या, तुम्हाला म्हणलं होतं मला नका घराच्या बाहेर.
चप्पल दे माझ्याकडे, तिकडे माझी चप्पल.
आता राहू द्याला घरापर्यंत.
अरे इकडे दे माझी चप्पल, लोक काय म्हणते बावडे काय. चल घरी.
मग ते हात तर काढा ना, लोक काय म्हणतील तुम्हाला, नानाचं पोरग येडे म्हणतील ना.
हा तू चल आता घरी चल. येडच झालंय तू गावात सगळ्या. भीक मागतोय कोणाच्या सायकली उचलीतोय, कोणाचं काय तोय नाटकं चाललेत. भिकारी झालं भाड्या रे, लाज धरजार शिक.
अहो, जाऊ द्या नाना, केलं माफ तुम्हाला, आता काढलं तुम्ही घराच्या बाहेर काय.
चल घरी. हा घरी चल, तुला गिळायला देतो पहिलं 10 एक चपात्या, मग तू जागे येशील. चल.
जाऊ द्या, केलंय माफ नाना तुम्हाला.
नाही तू घरी चल पहिलं चल. मला माफ केलं मी बाप.
अहो, घराच्या बाहेर मी काढलं, तुम्ही काढलं नाना. चला की घरी.
तू काय म्हणला आता मला माफ केलं?
अहो मी म्हणलं मला माफ करा म्हणलं.
हा मग चल घरी गपचिप. चल पाटा पाटा हो घरात.
मोबाईल देताल ना?
मोबाईल देतो सगळं देतो, चल हो घरात.
3000
हा 3000 तुला घरात कोण ल्यावं मग देतो तुला सगळं. चल.
कोंडून काय उपयोग आहे?
हा चल तू चल.
बरं कोंडा आपण खायला द्या आणि चार्जर पण द्या.
हा तू चल घरात चल. हा देतो चल. चल तू घरात चल. भाड खाऊ
नाही मी नाही खाल्लं भाडं बिडं काही,
तू भाडं नाही
मी नव्हतं गेलो भाडं आणायला.
मग तू तर तुला कोण म्हणलं तू भाडं येडं झालं, क्रॅक झालं ही. चल चल घरात चल. इकडे नाही इकडे खोलीत चल.
चला या ना.
हा चल तू चल. होय आतमध्ये मी आलो आतमध्ये, चल हो आतमध्ये.
अहो नाना तुम्ही मोठे आहेत, तुम्ही या या या. अहो नाना, नाना उघडा की राव दार.
काय उपाशी मार भाड्या, तुला 2 दिवस जर जेवण दिलं ना तर माझी गाठ नको घेऊ आता. तसाच मर उपाशी आता.
नाना उघडा की राव. नाना, ओ नाना,
काय काय तू तिकडून काय आला झक मारायला? तू घराच्या आतमध्ये होय. हो आतमध्ये नाही, गोटा घालून हो आतमध्ये उघड थांब.
अहो उघडा की. अहो नाना थांबा ना, खायला तर द्या ना, भूक लागली मला.
खायला नाही 2-3 दिवस तुला काहीच नाही.
3 दिवस अहो मरण मी, जीव जाईन माझा.
हा उपाशी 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 मरतो उपाशी. येऊ नको बाहेर.
थांबा.
हो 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 पलीकड
अहो नाना असं काय करायला राव?
काय हो आतमध्ये काय गपचूप जाऊन झोप, मी सांगतो द्यायला जेवायला तुला.
अहो असं करू नका, माझ्या खुनाचा आरोप लागल तुम्हाला, 7 वर्ष जेलमध्ये जाताल नाना, 7 वर्ष.
याच्या आईला.